नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीर आणि नक्षलग्रस्त राज्यांमध्ये राखीव सुरक्षा दलाच्या 17 नव्या तुकड्या तयार करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. शनी शिंगणापूर प्रकरणी जुन्या रिवाजांमध्ये बदल करण्याची आपली परंपरा असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार रुग्णालयातून घरी परतले. पवार यांचं हेलिकॉप्टरनं पुण्याहून मुंबईकडे प्रयाण. गडचिरोलीमध्ये नक्षलवाद्यांचा पोलिसांवर सलग 2 दिवस हल्ला. नक्षलवाद्यांचा कट पोलिसांनी उधळला. ज्येष्ठ साहित्यिक, समीक्षक आणि 83व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष द. भी. कुलकर्णी यांचं निधन. आणि 4.5 वर्षांनंतर पहिल्यांदाच भारत कसोटी क्रिकेट क्रमवारीत पोहोचला अव्वल स्थानावर. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जम्मू आणि काश्मीर तसंच नक्षलग्रस्त राज्यांमध्ये राखीव दलाच्या नवीन 17 तुकड्या तयार करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज घेण्यात आला. राष्ट्रीय अनुसूचित जाती वित्तीय विकास महामंडळाच्या मूळ भांडवलामध्ये 200 कोटींची वृद्धी करण्याचा निर्णयही यावेळी घेतला. या भांडवल वृद्धीमुळे अनुसूचित जातींमधील मोठ्या वर्गाला आर्थिक मदत मिळणं आता शक्य होणार आहे. महामार्ग प्रकल्पाच्या वार्षिक आराखड्याला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे सार्वजनिक आणि खासगी क्षेत्राच्या भागीदारीमधून रस्ते बांधणीची कामं जलद होऊ शकणार आहेत. भारत आणि रशिया यांच्या दरम्यान गेल्या वर्षी मे मध्ये झालेल्या द्विपक्षीय करारानुसार विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात पायाभूत संशोधन प्रकल्प सुरू करण्यासाठी आज निधी मंजूर करण्यात आला. केंद्र सरकारच्या ताब्यातील 778 हेक्टर जमीन मध्य प्रदेश सरकारला परत करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. या जमिनीची किंमत जवळपास 740 कोटी रुपये आहे. मध्य प्रदेश सरकार या जमिनीचा वापर स्वयंचलित वाहन उद्योगांच्या उभारणीसाठी करणार आहे. भारतीय हवाई दलाच्या लढाऊ विमानांनी काल राजस्थानमध्ये बारमेर जिल्ह्यात आकाशात उडणाऱ्या एका अज्ञात वस्तूचा वेध घेतला. ही वस्तू एखाद्या बलूनप्रमाणे होती. हवाई दलाच्या रडारवर ही वस्तू आढळल्यानंतर हवाई दलाच्या विमानानं त्या बलूनचा वेध घेतला आणि ते खाली पाडलं. यावेळी या परिसरातल्या 5 घरांना तडे गेले. या प्रकरणाची पुढली चौकशी सुरू आहे.
मंदिरात प्रार्थना करण्याचा अधिकार महिलांना देखील आहे. शनी शिंगणापूरच्या मंदिर प्रवेशाबाबत मंदिर प्रशासन आणि या मंदिरातल्या प्रवेशासाठी आग्रही असणाऱ्या महिला कार्यकर्त्यांमध्ये सामंजस्यानं तोडगा निघावा अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. शनी मंदिराच्या चौथऱ्यावर प्रवेश करण्यासाठी निघालेल्या भूमाता ब्रिगेडच्या सुमारे 400 महिला कार्यकर्त्यांना पोलिसांनी काल मंदिरापासून 70 किलोमीटर अंतरावर सुपे गावाजवळ रोखलं. या महिलांना काही काळ ताब्यात ठेवल्यानंतर संध्याकाळी सोडून देण्यात आलं. शनी मंदिराच्या चौथऱ्यावर प्रवेश करण्यासाठी या संघटनेच्या महिला कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. जुन्या रिवाजांमध्ये बदल करण्याची आपली परंपरा आहे आणि पूजा अर्चा करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव आपल्या संस्कृतीमध्ये नाही असं मत मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवर व्यक्त केलं. मंदिर प्रशासन आणि महिला कार्यकर्त्यांमध्ये चर्चा घडवून आणण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असं गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी म्हटलं आहे. या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी सरकार मध्यस्थाची भूमिका निभावेल असं त्यांनी वृत्तसंस्थेला सांगितलं. आकाशवाणीवरील मन की बात या आपल्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या रविवारी सकाळी 11 वाजता देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या शृंखलेतला हा 16वा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या सूचना उद्यापर्यंत 1800117800 या निःशुल्क दूरध्वनी क्रमांकावर नोंदवाव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. या राज्यात राजकीय अस्थिरता असल्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शिफारशीनंतर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी राष्ट्रपती राजवट लागू करायला मान्यता दिली. अरुणाचल प्रदेशमध्ये 2 विधानसभा अधिवेशनांमध्ये 6 महिन्यांपेक्षा जास्त काळ गेल्यामुळे तिथे घटनात्मक पेच निर्माण झाला. त्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळाला हा निर्णय घेण्यावाचून दुसरा पर्याय नव्हता असं गृहराज्यमंत्री किरण रिजिजू यांनी नवी दिल्लीत पत्रकारांना सांगितलं. काँग्रेसनं या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं असून त्यावरची सुनावणी आज होणार आहे. दरम्यान दिल्लीचे माजी पोलीस आयुक्त YS Dadwal आणि निवृत्त सनदी अधिकारी GS Patnaik यांची अरुणाचल प्रदेशच्या राज्यपालांचे सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यामुळे त्यांना आज पुण्यातल्या रुग्णालयामधून घरी पाठवण्यात आलंय. मूत्रपिंडाच्या किरकोळ तक्रारीमुळे आणि जलावरोधामुळे त्यांना रविवारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. 2 दिवस डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवल्यावर त्यांची प्रकृती आता पूर्णपणे सुधारली असल्यामुळे त्यांना घरी पाठवत असल्याची माहिती पुण्याच्या रुबी हॉल क्लिनिक रुग्णालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर संजय पाथरे यांनी दिली. रुग्णालयातून घरी पाठवण्यात आल्यानंतर शरद पवार हेलिकॉप्टरनं मुंबईकडे रवाना झाल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी दिली.
मुंबईतल्या मेट्रो रेल्वेच्या भाडेवाढीला स्थगिती देणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे. मुंबई मेट्रो वन या कंपनीनं गेल्या वर्षी भाडेवाढ केल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं या भाडेवाढीला स्थगिती दिली होती. उच्च न्यायालयाच्या निर्णयाला मुंबई मेट्रो वन या कंपनीनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. मात्र या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयामध्ये आपण हस्तक्षेप करू शकत नाही असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. तसंच याबाबत मुंबई उच्च न्यायालयामध्ये 29 जानेवारीला सुनावणी करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. आत्मविश्वास गमावल्यामुळे राज्यात शेतकरी आत्महत्या करत आहेत असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलं आहे. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबाला मदत म्हणून नागपूरच्या ऋणाधार चॅरिटेबल सोसायटीच्या वतीनं भागवत यांच्या हस्ते धनादेशाचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. जगाचा पोशिंदा असलेलाच जर आत्महत्या करत असेल तर आपलं भवितव्य काय असा प्रश्न पडतो. त्यामुळे सरकारी मदतीची वाट न बघता आपण सगळ्यांनी पुढे येऊन त्यांना मदत केली पाहिजे असं भागवत यावेळी म्हणाले. भारत आणि फ्रान्स यांच्यात नुकत्याच झालेल्या करारांमुळे राज्यातल्या जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला गती मिळणार आहे असं दिसतंय. जैतापुरात 2 ऐवजी 6 अणुभट्ट्या स्थापन करण्याबाबत व्यावसायिक वाटाघाटी लवकर करण्यासंदर्भात संबंधित कंपन्यांना प्रोत्साहन दिलं जाणार आहे. 2017च्या पूर्वार्धापर्यंत या प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू करण्याच्या दृष्टीनं पावलं टाकण्यात येत आहेत. या प्रकल्पाला अणुइंधनाचा विश्वासार्ह आणि अखंडित पुरवठा करण्याची ग्वाही फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांनी दिली आहे. संपूर्ण आदिवासी जिल्हा असणारी नंदुरबार नगर परिषद ही शहराला मोफत वायफाय सुविधा देणारी राज्यातली पहिली नगर परिषद ठरली आहे. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत नागरिकांसाठी ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष भरत गावित यांच्या हस्ते या सुविधेचं उद्घाटन झालं. प्रायोगिक तत्वावर भारतीय दूरसंचार निगमच्या सहाय्यानं सध्या शहरात 2 ठिकाणी वायफाय यंत्रणा बसवण्यात आली असून सुमारे 300 मीटरच्या परिघातल्या नागरिकांना याचा लाभ घेता येणार आहे. यासाठी नगरपालिकेला वार्षिक सुमारे 3 ते 4 लाख रुपये खर्च येणार आहे. नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांनी केलं आहे.
महाराष्ट्रामध्ये पहिली नगरपालिका आहे की जिथं हा निर्णय झाला की 100% वायफाय फ्री झोन तयार करायचा आणि सर्वसामान्य तरुणांना या जगाशी जोडायचं असेल, याच्यामध्ये जे चांगले गुण आहेत ते आमच्या पदरी पाडून घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी त्यांना या प्रवाहामध्ये आणणं ही काळाची गरज होती आणि तो निर्णय नंदुरबार नगरपालिकेने घेतला. संपूर्ण जनतेला या प्रिमायसेसच्या अत्यंत चांगला दर्जेदार वायफाय सेवेचा लाभ मिळेल अशी ग्वाही देतो.
पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठी आतापर्यंत 7 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत. काँग्रेसच्या राजेंद्र गावित यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीत गावित यांचा केवळ 515 मतांनी पराभव झाला होता. याशिवाय बहुजन विकास आघाडीच्या वतीनं माजी आमदार आणि मंत्री मनीषा निमकर यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. या दोघांव्यतिरिक्त आणखी 3 उमेदवारांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. मात्र हे तिघेही जण बहुजन विकास आघाडीचे डमी उमेदवार असल्याची चर्चा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला प्रतिसाद देत नियमित साफसफाई केल्यामुळे जालना रेल्वे स्थानकाला नवं रूप मिळालं आहे.
अमृतसर, रामेश्वर, तिरुपती, शिर्डी अशा लांब पल्ल्याच्या गाड्यांचा थांबा असलेलं जालना रेल्वे स्थानक आता अतिशय स्वच्छ आणि सुंदर झालं आहे. जुन्या रेल्वे स्थानकात अनेक नवीन कामं करण्यात आली आहेत. प्रवासी थांबे, आराम कक्ष, प्रतीक्षालयांची सुधारणा, शौचालयांचं नूतनीकरण, कॅन्टीनची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आल्यामुळे रेल्वे स्थानकाला नवं रूप मिळालं आहे. रेल्वे स्थानकात सकाळी 5 वाजल्यापासूनच साफसफाईला सुरुवात होते. दिवसभर आणि नियमित साफसफाई होते की नाही याकडे स्वास्थ्य विभागाचं लक्ष असतं. प्रवाशांकडून टाकला जाणारा प्लास्टिक कचरा, कागद, पाण्याच्या बाटल्या जमा करून पावडर टाकून रेल्वे रुळांमध्ये साफसफाई केली जाते. रेल्वे गेल्यानंतरही लगेच रुळावरचा कचरा उचलण्यात येतो. जागोजागी कचरा कुंड्या ठेवण्यात आल्या आहेत. नवनवीन यंत्रांच्या सहाय्यानं सफाई केली जात आहे.
स्वच्छ भारत मिशन के अंतर्गत यहाँ पर तीनों शिफ्टों में मैकेनाइज्ड क्लीनिंग से सफाई कर रहे हैं। पैसेंजरों को अवेयर के लिए यहाँ पर बार बार अनाउंस कराया जाता है, हर ट्रेन आने से और जाने के पहले, और हर ट्रेन जाने के बाद में ट्रैक साफ किया जाता है और पब्लिक को ज़्यादा से ज़्यादा अवेयर करने की कोशिश करते हैं।
जालना रेल्वे स्टेशनची साफसफाई फार चांगली होते आणि अपडाऊन आमचं डेली असल्यामुळे रोज साफसफाई होते आणि इथून लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या जातात त्यांचीसुद्धा साफसफाई केली जाते. आणि इथून जे आता अपडाऊन करतात मुलं, विद्यार्थी, यांनाही आता फार साफसफाईची हे दिसते. त्यामुळे रेल्वे स्टेशन फार स्वच्छ आहे.
प्रवाशांनाही स्वच्छता मोहिमेत सहभागी करून घेत जालना रेल्वे स्थानकानं आदर्श निर्माण केला आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर गडचिरोलीमध्ये मोठा हिंसाचार घडवण्याचा कट उधळण्यात पोलिसांना यश आलं असून या भागातून पोलिसांनी 3 जिवंत बॉम्ब आणि नक्षली साहित्य जप्त केलंय. नक्षलवाद्यांनी 25 आणि 26 जानेवारीला सलग 2 दिवस पोलिसांवर हल्ले केले होते. मात्र पोलिसांनी या हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर देत नक्षलविरोधी मोहीम तीव्र केली आहे. गेल्या 2 दिवसात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये सातत्यानं चकमकी सुरू आहेत. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. प्रजासत्ताक दिनाला हिंसाचाराचं गालबोट लावण्याच्या उद्देशानं नक्षलवाद्यांकडून हे हल्ले होत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवून पोलिसांची शोध मोहीम सुरू आहे.
हिंगोली जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कयाधू नदीवर उच्च पातळीचे साखळी बंधारे व्हावेत, तसंच नवीन सिंचन आणि साठवण तलावांची निर्मिती करण्यात यावी, या आणि इतर मागण्यांसाठी जिल्ह्यातल्या जवळपास 110 गावातल्या लोकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. माजी खासदार शिवाजी माने यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. पाण्यासंबंधीच्या प्रलंबित कामांना तात्काळ मंजुरी देऊन ती पूर्ण करावीत, हिंगोली जिल्ह्याचा स्वतंत्र सिंचन अनुशेष काढण्यात यावा, अशा इतर मागण्या देखील रहिवाशांनी केल्या आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप कांबळे यांनी मोर्चाला सामोरं जात संबंधित मागण्यांचं निवेदन स्वीकारलं. दिल्ली मुंबई प्रस्तावित औद्योगिक कॉरिडॉरच्या रायगड जिल्ह्यातल्या पट्ट्याला विरोध करण्यासाठी सर्वहारा आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी मानवी साखळीचं आयोजन केलं होतं. माणगाव तालुक्यातल्या भुवन ते दाखणे या गावातल्या नागरिकांनी मुंबई गोवा महामार्गालगत हे आंदोलन केलं. या कॉरिडॉरमुळे 78 गावं बाधित होणार होती, मात्र गावकऱ्यांच्या विरोधामुळे 54 गावं वगळण्यात आली आहेत. उरलेली 24 गावंही यातून वगळावीत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या मानवी साखळीत सुमारे 450 ग्रामस्थांनी सहभाग घेतला होता. मुस्लिम समाजात विखुरलेल्या उपजातींचं एकत्रीकरण करून त्यांच्यात रोटीबेटीचे संबंध प्रस्थापित करण्याचा निर्णय सोलापुरात करमाळा इथं भरवण्यात आलेल्या अल्पसंख्याक मेळाव्यात काल घेण्यात आला. मुस्लिम समाजात रूढी आणि परंपरेच्या नावाखाली अनेक उपजातींमध्ये लग्न केली जात नव्हती, त्यामुळे या समाजाला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत होतं. नव्या निर्णयामुळे या अडचणी दूर व्हायला मदत होणार आहे. पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्वच्छ भारत अभियानामुळे आमूलाग्र बदल झाला आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
निसर्गानं नटलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला विस्तीर्ण अशी किनारपट्टी लाभली आहे. गड, किल्ले, नद्या, समुद्रावर आनंद लुटण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सागराच्या अंतरंगातील विश्वाचा शोध घेणारे स्नॉर्केलिंग, स्कुबा डायव्हिंग यासारख्या वॉटर स्पोर्ट्ससाठी पर्यटक इथे धाव घेतो. वर्षभरातील सुमारे 12 ते 13 लाख पर्यटकांमुळे निर्माण होणारा प्लास्टिक आणि घनकचऱ्याच्या विघटनाची कामं स्थानिक संस्था आणि समित्या करत आहेत. केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत योजनेअंतर्गत सार्वजनिक ठिकाणं स्वच्छ करण्याचं काम पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायती करत असून याबाबत पर्यटक समाधानी आहेत. सिंधुदुर्गमधील वेंगुर्ला नगरपालिकेनं स्वच्छता अभियानात प्रथम क्रमांक पटकावलाय. सर्वप्रथम नगरपालिका कर्मचाऱ्यांमध्ये स्वच्छतेबाबत जागृती करण्यात आली. सकाळी 6 वाजताच कार्यरत होणाऱ्या त्यांच्या सुप्रभात पथकामुळे किनारा स्वच्छ झालाय. पालिकेनं केलेल्या घनकचऱ्याच्या सुयोग्य नियोजनामुळे कचऱ्यापासून कोळसा तयार केला जातोय. ओल्या कचऱ्यापासून गॅस निर्मिती करून त्यावर शहरातील पथदीप तेवत आहेत.
घनकचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समिती काम करीत आहे. आम्ही UNDP म्हणजे युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम यांच्याबरोबर आम्ही आता असा एक प्रकल्प चालू केलेला आहे की किल्ल्यावर जाताना पर्यटकांना आम्ही ज्यूटची पिशवी देतो, 100 रुपये त्यांच्याकडनं डिपॉझिट घेतो. संकल्पना अशी आहे की पर्यटकांनी किल्ल्यात जे काय प्लास्टिकच्या वस्तू नेतात किंवा पिशव्या नेतात, तर येताना त्या सगळ्या पिशव्या त्यांनी त्या ज्यूटच्या पिशवीत टाकाव्यात. खाल्लेलं उरलेलं असेल तेही त्या पिशवीत टाकावं आणि येताना सगळं परत घेऊन यावं.
प्रत्येकानं स्वतःपासूनच स्वच्छतेची सुरुवात केली तर देश स्वच्छ व्हायला वेळ लागणार नाही.
राज्याच्या उर्दू साहित्य अकादमीच्या अल्पसंख्याक विकास विभागातर्फे प्रजासत्ताक दिनानिमित्त खास मुशायराचं आयोजन करण्यात आलं होतं. गेटवे ऑफ इंडिया समोरील पटांगणात झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष हुसेन खान होते. यावेळी शायर मुनव्वर राणा, डॉ राहत इंदौकी, इक्बाल अशहर आदींनी रचना सादर केल्या.
दोस्तों, शेर अर्ज करता हूं कि उनसे मंसूब ख्यालों को दुआ दी हमने, कह के कुछ नात के अशार बनामे अहमद, शायरी जा तेरी तौकीर बढ़ा दी हमने.
मैंने तो कभी खुद को मुसलमान नहीं माना, क्यों मुझको बनाते हो तासुब का निशाना. मैंने तो कभी खुद को मुसलमान नहीं माना, देखा था कभी मैंने भी खुशियों का जमाना, देखा था कभी मैंने भी खुशियों का जमाना. अपने ही वतन में हूँ मगर आज अकेली, उर्दू है मेरा नाम, मैं खुसरो की।
दादर माटुंगा सांस्कृतिक केंद्राच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांचं मुंबईत वितरण करण्यात आलं. शिवरंजनी हेगडे आणि मेधा क्षीरसागर या दोघींना ताराबाई दीक्षित पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. माधवी जुवेकर यांना मनोरमा वागळे स्मृती पुरस्कार, कांचन सोनटक्के यांना शारदाबाई वाघ पुरस्कार तर अद्वैत दादरकर यांना नंदकुमार रावते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मुकुंद भावे, सुरेश खरे, NN Shrikhande आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. मुंबईतल्या आर्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीनं जहांगीर कलादालनात 98वावं वार्षिक चित्रप्रदर्शन भरवण्यात आलं आहे. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉ संजय देशमुख यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. विविध प्रकारची 186 चित्र या प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत.
सर्वसाधारणपणे पाहायला गेल्यानंतर या ठिकाणी पोर्ट्रेट्स आहेत, ज्याला आपण व्यक्तिचित्र म्हणतो आणि व्यक्तिचित्रणाची फार मोठी परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये फार पूर्वीपासून जोपासली गेलेली आहे. त्याचप्रमाणे व्यक्तिचित्रांबरोबर निसर्गचित्रण हाही विषय महाराष्ट्रामध्ये खूप पूर्वीपासून चित्रकारांनी हाताळलेला आहे. त्यामुळे निसर्गचित्रसुद्धा या ठिकाणी दिसतात. आणि शिवाय ज्याला आपण रचनाचित्र म्हणतो किंवा मुक्तचित्र म्हणतो, अशा प्रकारचे वेगवेगळ्या विषयावर आधारित कलाकारांनी स्वयंभूपणे विचार करून केलेली चित्रही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आकाशवाणीवर शास्त्रीय संगीतावर आधारित नवीन रागम वाहिनी सुरू करण्यात आली आहे. प्रसार भारतीचे अध्यक्ष ए. सूर्यप्रकाश यांच्या हस्ते बंगळुरूमध्ये आज या वाहिनीचं उद्घाटन झालं. या वाहिनीवरून हिंदुस्थानी आणि कर्नाटक संगीतावर आधारित दर्जेदार कार्यक्रम प्रसारित केले जाणार आहेत. सर्वसामान्यांना वैद्यकीय मदत उपलब्ध करण्यासाठी मुख्यमंत्री मदत निधीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही नव्या निर्णयांची घोषणा केली आहे. यकृत, बोन मॅरो आणि हृदयरोपण या शस्त्रक्रियांचाही मुख्यमंत्री मदत निधीमधून दिल्या जाणाऱ्या उपचारांच्या यादीत समावेश केला असून त्याअंतर्गत रुग्णांना 3 लाख रुपयांपर्यंतची मदत मिळू शकणार आहे. कृत्रिम अवयव रोपणाचाही त्यात समावेश असून या शस्त्रक्रियेच्या एकूण खर्चाच्या 50% इतकी कमाल 1 लाख रुपयांपर्यंतची रक्कम देण्यात येईल. नवजात अर्भकाच्या ICCU उपचारांच्या खर्चाबाबतही कमाल 1 लाख रुपयांपर्यंत मदत दिली जाईल. विविध श्रेणींमधल्या मुख्यमंत्री मदत निधीबाबत दुसऱ्यांदा वाढ करण्यात आली आहे. यापूर्वी डिसेंबर 2014 मध्ये यात सुधारणा करण्यात आली होती. ज्येष्ठ साहित्यिक समीक्षक डॉक्टर दत्तात्रय भिकाजी अर्थात द. भी. कुलकर्णी यांचं आज सकाळी पुण्यात निधन झालं. ते 82 वर्षांचे होते. पुण्यात झालेल्या 83व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. द. भी. कुलकर्णी यांचा जन्म 1934 मध्ये नागपूरमध्ये झाला. नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं होतं. नागपूर, पुणे, उस्मानिया विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात त्यांच्या अनेक ग्रंथांचा संदर्भ ग्रंथ म्हणून समावेश करण्यात आला आहे. द. भी. यांनी केलेल्या समग्र समीक्षेमुळे मराठी साहित्यात समीक्षेला एक आगळं स्थान प्राप्त झालं. समीक्षेचा एकांत, कादंबरी स्वरूप व समीक्षा, पस्तुरी आणि तिसऱ्यांदा रणांगण ही त्यांची समीक्षा पुस्तकं गाजली. अपार्थिवाची यात्रा या पुस्तकात साहित्यानं आपल्याला काय दिलं याविषयी त्यांनी मनोगत व्यक्त केलं आहे. दभींच्या स्फटिकगृहीचे दीप या पुस्तकानं साहित्यशास्त्रीय चिंतनातून ललित गद्याचा उत्तम अनुभव वाचकांना दिला. तिसऱ्यांदा रणांगण या पुस्तकात दभींनी गारंबीचा बापू, रथचक्र, स्वामी या गाजलेल्या कादंबऱ्यांची समीक्षा केली आहे. 4.5 वर्षांनंतर पहिल्यांदाच कसोटी क्रिकेट क्रमवारीत भारत अव्वल स्थानावर दाखल झाला आहे. गेल्या वर्षाच्या अखेरीस घरच्या मैदानावर झालेल्या कसोटी क्रिकेट मालिकेत भारतानं दक्षिण आफ्रिकेला 3-0 असं पराभूत करून दुसऱ्या स्थानावर झेप घेतली होती. त्यानंतर दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड यांच्यात नुकत्याच झालेल्या कसोटी मालिकेत इंग्लंडनं दक्षिण आफ्रिकेला 2-1 असं पराभूत केल्यामुळे भारतानं कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्या क्रमांकावर झेप घेतली. हवामान. संपूर्ण उत्तर भारत गारठला असून थंडीचा कडाका आणखी 2 दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेशातील स्थिती तसंच उत्तराखंड, जम्मू आणि काश्मीरमध्ये काही भागात हिमवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम मैदानी भागावर होऊन तापमानात कमालीची घट होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. पश्चिम बंगालमधील दार्जिलिंगसह काही जिल्ह्यात दाट धुक्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. राजधानी दिल्लीसह उत्तरेकडील भागात अतिथंडी आणि धुक्यामुळे रेल्वे, रस्ते वाहतूक विस्कळीत झाली आहे. रेल्वे प्रशासनानं अनेक गाड्या रद्द केल्या आहेत. राज्यातही नाशिक जिल्हा परिसरात थंडीचा जोर कायम आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीर आणि नक्षलग्रस्त राज्यांमध्ये राखीव सुरक्षा दलाच्या 17 नव्या तुकड्या तयार करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मुंबई मेट्रोच्या भाडेवाढीला स्थगिती देणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. शनी शिंगणापूर प्रकरणी जुन्या रिवाजांमध्ये बदल करण्याची आपली परंपरा असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार रुग्णालयातून घरी परतले. पवार यांचं हेलिकॉप्टरनं पुण्याहून मुंबईकडे प्रयाण. गडचिरोलीत नक्षलवाद्यांचा पोलिसांवर सलग 2 दिवस हल्ला. नक्षलवाद्यांचा कट पोलिसांनी उधळला. ज्येष्ठ साहित्यिक, समीक्षक आणि 83व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष द. भी. कुलकर्णी यांचं निधन. आणि 4.5 वर्षांनंतर पहिल्यांदाच भारत कसोटी क्रिकेट क्रमवारीत पोहोचला अव्वल स्थानावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.